सर्वप्रथम आपण फोडणी करून घ्यायची. त्यात मोहरी, जिरे सोबतच टाकून घ्यायचे लसण, अद्रक आणि प कढीपत्ता. यात घालून घेऊया आपण भिजत घातलेली मुगाची डाळ. यात घालून घ्यायच्यात आपल्याला साल काढून घेतलेले, चिरून घेतलेले दोडके, म्हणजे मुगाची डाळ आणि दोडके चांगले एकत्र शिजतील. नेहमीप्रमाणे ही कणिक मळून घेतलेली आहे. आता याची आपण फळं करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही फळं करून घेऊ शकता. दोडके आणि मुगाची डाळ छान शिजत आहे. हे शिजत आल्यानंतरच आपल्याला यात फळं घालून घ्यायचे आहेत. या प्रकारे सुद्धा तुम्ही लाटून त्याचे शंकरपाळ्याप्रमाणे आकार कट करू शकता. यात घालून घ्यायचे आपल्याला धनेपूड, जिरेपूड, हळद आणि तिखट. यात आपण आता जी तयार करून घेतलेली फळं आहेत ती टाकून घ्यायचे, जेणेकरून दोडके, फळं आणि मुगाची डाळ छान एकत्र एकजीव होऊन शिजेल. यात गरजेनुसार तुम्ही पाणी वाढवायचे, तुम्हाला जसं फळं आपल्याला पातळ जास्त पाहिजेत का घट्ट पाहिजे त्यानुसार. आणि हे छान आता मंद आचेवर शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं एक स्पेशल मसाला. तुम्ही पाहू शकता फळं आपले किती छान शिजले आहेत आणि रंगही किती मस्त आला. यात घालून घ्यायचं आहे आपल्याला आता मीठ आणि घरी तयार केलेला काळा मसाला, जेणेकरून आपली ही जी रेसिपी आहे एकदम मस्त खमंग टेस्टी होईल. शेवटी घालून घेऊया छान अशी कोथिंबीर. तयार आहेत आपले खमंग असे दोडक्यातले फळं, गरमागरम खायला मस्त. अशी ही तयार आहेत आपली दोडक्यातली फळं खमंग, त्यात साजूक तूप घातलेलं आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं चॅनल आहे Swad Kitchen. धन्यवाद.